नमस्कार मित्रांनो, मी अक्षय kokanatla punekar यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आहे शेवटचा गुरुवार. तर आज देव्यानी शेवटचा गुरुवार पूजणार आहे आणि काय बेत असणार आहे तुम्हाला बघायला मिळेल. आणि आता सकाळचे वाजलेत नऊ मित्रांनो. वातावरण पण तुम्ही या साईडला बघू शकताय, कसलं भारी वातावरण झालं आहे. या साईडला पक्ष्यांचा आवाज वगैरे येतोय. तर आज काय काय बेत असणार तुम्हाला नक्की दाखवू, कारण का आजचा व्हिडिओ पण खूप इंटरेस्टिंग होणार आहे मस्तपैकी. या साईडला बघू शकताय, हार्दिक पण बघतोय कॅमेऱ्यामध्ये, हसतोय तो बघून. <laughs> तर चला आपण आता व्हिडिओला कंटिन्यू करूया सुरुवात. या साईडला बघू शकता धुकं वगैरे पडलेले मस्तपैकी.
अशा वेळी गुरुवार आठ गुरुवार गुरुवारमध्ये घेऊ नये. एकादशी, शिवरात्र किंवा अन्य कोणत्याही उपवासादिवशी गुरुवार फक्त पूजा आरती करावी, हरकत नाही.
नाही आता जाणू आम्ही आता गावणार ना. पहिलो बाहेर होतो, किती फुलं, आता काय नाही. मी आता कळ हाय ती माई गेली कडे त्या माई कोकणाची आई होती.
तर मंडळी ह्या साईडला बघू शकता तुम्ही, मस्त की ताजी भाजी आणलेली आहे मुळ्याची. गावाकडच्या भाजीला म्हणजे कवळी भाजी ही, त्याला मुळे नसतात जास्त. हे बघा छोटे छोटे मुळे आहेत, मस्त भाजी होती कवळ्या पानांची. या साईडला बघू मित्रांनो, ह्या साईडला बघू शकता अशी मळून घ्यायची असते भाजी, मुळ्याची भाजी.
चांगली होती.
मळून घेतलं ना की त्याचा कडवटपणा निघून जातो, जे पाणी येतं त्याने.
बंद कर.
तर मंडळी ह्या साईडला बघू शकता भाजी करायला करायला सुरुवात केलेली इकडं देवयानीने. कांदा वगैरे टाकून घेतलं, मिरची वगैरे, आणि इकडे आता भाजी टाकायची मुळ्याची.
कसं नको करतो? काय? पाणी बघ किती सुटतं.
तर मित्रांनो आपल्याला ते जेवण्यासाठी आहे ना केळीची पानं तोडायला चाललो आपण.
भाजी वगैरे सगळं झालेली आहे. आता डाळ करतोय आपण.
तांदळा.
मंडळी ह्या साईडला बघू शकताय, आता वाटाण्याची उसळ तयार होती आपली. बाकी सगळं झालेलं आहे रेडी, फक्त उसळ राहिलेली आहे आणि पुऱ्या करायच्यात बस. मग आपल्याला वाडी ठेवायची आहे.
हम्म.